नमस्कार, मी गोपाळ कुलकर्णी. आपण पाहत आहात Madhyam Vrutt. लातूरच्या संस्कृतीला अशोभनीय अशी घटना नुकतीच घडलेली आहे. या संदर्भातील हा सविस्तर वृत्तांत आपण पाहत आहात. राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे कार्यकर्ते आणि छावा संघटना यांच्यामध्ये झालेला राडा आणि यांचा निषेध करण्यासाठी रस्त्यावर उतरलेले लातूरकर याचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला मारहाण आणि निषेधाचा सूर हे दोन्हीही व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. महाराष्ट्रातील शेतकऱ्याबद्दल असंवेदनशील वक्तव्य करणारे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे विधानसभेत कामकाज चालू असताना ऑनलाईन रम्मी जुगार खेळत असल्याचा व्हिडिओ प्रसारमाध्यमावर व्हायरल झाला. अशावेळी जनतेमध्ये प्रक्षोभ निर्माण होणे स्वाभाविकच आहे. लातूरमध्ये राष्ट्रवादी अजितदादा गटाचे प्रदेशाध्यक्ष Sunil takare आलेले असताना छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी त्यांच्या पुढ्यासमोर पत्त्याची पाने फेकली. खरे तर संतापलेल्या जनतेच्या प्रतिक्रियेची ही एक प्रतिकात्मक कृतीच होती. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मात्र छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यास बेदम मारहाण केली. सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्यादा हातात घेऊन केलेली ही कृती निषेधार्हच आहे.
आपण निवेदन स्वीकारून त्यांना तात्काळ कारवाई करावी. धन्यवाद. कृषी मंत्र्याचं, कृषी मंत्र्याचं, कृषी मंत्र्याचं, छावा संघटनेचं.
या कृषी मंत्र्याचं करायचं काय? या कृषी मंत्र्याचं करायचं काय?
मी दोन लेटर दिलं होतं कर्जमाफीबद्दल, विचारलो का तुम्ही? ते दोन चिठ्ठ्या दिलं होतं मी, विचारलं का तुम्ही?
त्यांची तयारीच नाही काही.
काय बोलायची तयारी नाही?
कृषी मंत्र्याचं, कृषी मंत्र्याचं.
आणि घोषणाबाजी देखील केली तुम्ही.
नाही, आम्ही तटकरे साहेबांच्या अंगावर पत्ते फेकलेच नाही. ज्या पक्षाचे कृषी मंत्री या राज्याला लाभलेले आहेत, अतिशय निष्क्रिय कृषी मंत्री माणिकराव कोकाटे. माणिकराव कोकाटे हे वारंवार शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळायचं काम करतात. माणिकराव कोकाटे हे शेतकऱ्यांबद्दल वाईट शब्द वापरतात, शेतकऱ्यांना माजुरे असा शब्द वापरतात. आणि ज्या व्यक्तीवर राज्याच्या एवढ्या मोठ्या पदाची जबाबदारी आहे, शेतकरी हा देशाचा कणा आहे आणि त्या राज्याचा कृषी मंत्री जर विधानसभागृहामध्ये अतिशय पावित्र्य असणारं सभागृह, त्याचं पावित्र्य जपलं पाहिजे, त्या सभागृहामध्ये जर पत्ते खेळत असतील तर आमचं संघटना म्हणून, छावा म्हणून, शेतकऱ्यांचे लेकरं म्हणून, शेतकऱ्यांचे पोरं म्हणून आमचं कर्तव्य आहे त्या पक्षाच्या अध्यक्षाला पत्ते आम्ही आज भेट दिले आणि ते भेट देऊन त्यांना सांगितले की त्या पदावरून त्या व्यक्तीला हटवा आणि हे पत्ते त्यांना खेळायला द्या, जेणेकरून त्यांनी घरी बसून घरी जाऊन खेळावं.
नाहीतर छावा संघटना जर अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने वागणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही.
मी स्वतः शेतकऱ्याचा मुलगा आहे. महाराष्ट्रभर फिरत असताना अनेक संघटनेचे लोक येऊन पक्षाच्या नेतृत्वाला भेटत असतात, त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं मांडत असतात, आमचे नेतेही ऐकून घेतात. आज या ठिकाणी छावा संघटनेच्या वतीनं जे आंदोलन केलं, तटकरे साहेबांनी ऐकून घेतलं, त्यांना समजूत काढली, परंतु ते जात असताना खालच्या पातळीवरती शिवा घेऊन ते जात होते. मग खालच्या पातळीवर आमच्या नेतृत्वाला आमच्या कार्यक्रमात येऊन कुणी जर शिवा देऊन जात असेल तर ते ऐकून घ्यायला आम्ही काही साधू संत नाही. कारण तुमची मागणी तुम्ही संविधानिकपणे मांडा, तुम्हाला जे काही बोलायचं, तुम्हाला आंदोलन करायचं संविधानिकपणे करा, परंतु तुम्ही त्या ठिकाणी येऊन आमच्या पक्ष नेतृत्वावर खालच्या पातळीवर बोलाल तर जशास तसं उत्तर राष्ट्रवादीकडनं भेटणं अपेक्षित होतं आणि ते उत्तर आज आम्ही दिलेलं आहे.
तुम्ही मारहाण केली, शेतकऱ्यांचे प्रश्न विचारल्यानंतर मारहाण करणं योग्य वाटतंय का तुम्हाला?
शेतकऱ्याचे प्रश्न विचारले म्हणून मारहाण नाही झालेली, त्यांनी आमच्या नेतृत्वावर खालच्या पातळीवर शिवा दिली म्हणून मारहाण झाली. मी अजूनही सांगतो, त्याला आंदोलन करायचं आहे, त्याची जी काही मागणी असेल त्यांनी संविधानिकपणे मागावी, त्याला काय रस्त्यावर उतरून आंदोलन करायचे संविधानिकपणे करावे, आमचा कुठेही विरोध राहणार नाही. परंतु जर इथे येऊन तुम्ही आमच्या नेतृत्वावर खालच्या पातळीवर शिवा देऊन जाल तर जशास तसं उत्तर देणं अपेक्षित होतं आणि ते भेटलेले त्यांना.
माझ्यावरती कट रचला, शेतकऱ्यांच्या पोरांनी आवाजच नाही उठवला पाहिजे यांची भावना या सरकारमध्ये.
असं काय असेल तर ते चूक आहे. मी याचं कधीच समर्थन करणार नाही. मी अत्यंत शांततावादी कार्यकर्ता आहे. चर्चेतून, देवाणघेवाणीतून अनेक प्रश्न त्या ठिकाणी सुटत असतात. ते त्यांची भावना व्यक्त करण्यासाठी आले, मी शांतपणाने ऐकलं. मी निंदनीय असं म्हटलं मगाशी, कारवाई करावी योग्य ती असेल. मी समर्थन करणार नाही कधी आयुष्यात. मी कधी चुकीच्या गोष्टीचं समर्थन केलं नाही.
सर, त्या ठिकाणी पोलीस देखील होते, कारवाई करणं अपेक्षित होतं.
मी सांगितलं ना, मला माहित नाही ना, माझ्या समोर तर घडलं नाही. असं दाखवा की मी होतो तिथे. मी मगाशी आपल्या लातूरकरांच्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या नामवंताशी चर्चा करत होतो. मी या गोष्टीचा चूक घडली त्याच्याबद्दलचा स्पष्ट शब्दात नाराजगी व्यक्त करतो. धन्यवाद.
सूरज चव्हाण म्हणतात शिवीगाळ केली सर तुम्हाला, केली का सर?
राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मारहाण केली आहे, काय सांगाल?
कुणाला?
छावा संघटनेचे पदाधिकारी निवेदन द्यायला आले, त्यांना मारहाण केली राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी.
कार्यकर्त्यांनी का? मी नव्हतो, खाली होतो, मला माहित नाही.
पण ते झालंय.
मला माहित नाही, पण असं व्हायला नाही पाहिजे.
थांबा ना. एक मिनिट थांबा. थांबा.
हा माईक
थोडं खाली घ्या ना, थोडं खाली घ्या ना माईक. माईक खाली घ्या. माईक खाली घ्या ना थोडं. माईक खाली घ्या.
नीचे पकडा.
माईक खाली घ्या.
हे खाली माईक घ्या, पटकन घ्या.
हा, चला.
हा, काय सांगाल विजयराव, जरांगे पाटलांचा आता फोनवर तुमचा संपर्क झाला, काय त्यांचा फोन आला, काय?
नाही, जरांगे पाटील या घटनेकडे पूर्ण लक्ष देऊन आहेत. शेवटी राज्यातल्या या शेतकऱ्याच्या पोरावरचा हल्ला आहे. कुठला व्यक्तिगत द्वेष नव्हता, कुठली वैयक्तिक मागणी नव्हती. राज्याचा निष्क्रिय कृषी मंत्री बदला म्हणणं सुद्धा चुकीचं जर असेल या राज्यामध्ये तर अतिशय वाईट घटना आहे. मला जरांगे पाटलांचं बोलणं झालं, बच्चू कडूंनी फोन केला होता, रविकांत तुपकरनी फोन केला, राजू शेट्टी साहेबांनी फोन केला.
या शेतकरी चळवळीतले सगळे लोक आहेत. जरांगे पाटील कदाचित उद्या मला आणखीन फोन करतील किंवा मग उद्या एका दिवस लातूरला पण ते भेटायला येतील. राज्यातला शेतकऱ्यांच्या पोरांमधला हा संताप आहे. राष्ट्रवादीची जी मस्ती आहे सत्तेची, ही मस्ती आता शेतकऱ्यांची पोरं उतरल्याशिवाय राहणार नाही.
जे सूरज चव्हाण आहेत त्यांनी म्हणले आम्ही काही संत नाहीत, तुम्ही जी क्रिया केली त्याच्यावर प्रतिक्रिया म्हणून हे केलं असं सांगितलं त्यांनी.
अरे संत नाही तू कोण? तू संत नाही म्हणजे आम्ही पण शांत नाहीत ना. शेतकऱ्याच्या बाबतीत चुकीची भूमिका मांडणारा कृषी मंत्री या राज्याला भेटला आहे, त्याच्याबद्दल आम्ही बोलायचं नाही. तुला काय अशी ताकद दिली त्या अजित पवारांनी? माझं अजितदादांना आव्हान आहे, असे गुंड सांभाळाल तर राष्ट्रवादी रसातळाला जाईल. एखादी निवडणूक जिंकली त्या भाजपचा सहारा घेऊन म्हणून काय तुम्हाला असं ताम्रपत्र घेतल्यासारखं नका वागू की शेतकऱ्यांच्या पोरावर तुम्ही हल्ला केला आज, आणि ही शेतकऱ्याचे पोरं तुमच्यावर तुमचा माज आणि मस्ती जिरवल्याशिवाय राहणार नाहीत.
चौकीत आलाय, गुन्हा दाखल केला.
नाही, मी आता ती प्रक्रिया पुन्हा थोड्या वेळानं करणार आहे. थोडं मला छातीला मार लागलेला आहे, पोटात त्रास होतोय, बोलायला सुद्धा त्रास होतोय. अगोदर बघतो माझं यांनी काय काय तोडलंय, त्याच्यानंतर ठरवतो काय करायचं.
या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी लातूरमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आला. कार्यकर्ते रस्त्यावर उतरून निषेध करताना या व्हिडिओमध्ये दिसत आहेत. या संदर्भातील हा व्हिडिओ आपण पाहत आहात.
शेतकरी पुत्राचा, शेतकरी पुत्राचा, जय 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 भवानी. छावा एक अंगार है, छावा एक अंगार है. या कुत्र्याचं करायचं काय? कुत्र्याचं करायचं काय?
सर्व शेतकरी, सर्व पक्ष संघटना यांच्यातर्फे बंद पुकारलेला आहे. आमची एकच मागणी या ठिकाणी आहे, जो सूरज नालायक, जो सूरज चव्हाण आहे त्याला ताबडतोब अटक झाली पाहिजे. आणि मला तुमच्या माध्यमातून इथं सांगायचं आहे, ए नालायक सूरज चव्हाण, तू जर खरा शाणा असशील तर तू लातूरात ये आणि आमचा मार खा. तू जर आमचा मार खाल्लास तर तुला कमी बसेल, नाहीतर इथं उभा टाकलेला प्रत्येक शेतकरी आणि प्रत्येक छावाचा कार्यकर्ता त्याला मारल्याशिवाय राहणार नाही. आणि संवैधानिक काय आणि असंवैधानिक काय याचा अर्थ काय असतो ते त्या सूरज चव्हाणला आम्ही या ठिकाणी सांगून देऊ.
पक्ष संघटनेबरोबर सरपंच संघटना देखील या बंदमध्ये उतरलेली आहे. मला सांग काय भूमिका आहे? आमची भूमिका ही आहे की दांड्यापासून बांध्यापर्यंत हे सरपंच शेतकरी सोबत काम करत असतात. हा संवैधानिक आणि असंवैधानिक, त्यांचा पक्ष संवैधानिक नाही आणि हा कुठली ग्रामपंचायत लढलेला नाही, नगरपंचायत लढलेला नाही, जिल्हा परिषद लढलेला नाही, बाई बाटली देऊन तिथपर्यंत पोहोचलेला आहे, आमच्यासारखं पोहोचलेला नाही. आम्ही 20 वर्ष झालं अखिल भारतीय छावा संघटना आणि शेतकऱ्यासाठी काम करतो. तिथं तालुक्यावर
विजयकुमार घाडगे पाटलावर काल भ्याड हल्ला झाला आणि लातूरमध्ये निषेध केला जातो.
काल latur शहर या शहरामध्ये
एक काम करा, तुम्ही घ्या सगळेजण बाईट, आपण नंतर घेऊ.
घ्या घ्या घ्या. लातूर सारख्या सुसंस्कृत शहरामध्ये आपल्या मागण्या मांडण्यासाठी राज्याचे कृषी मंत्री हे संसदेमध्ये बसून विधानभवनामधून बसून रम्मी खेळत होते. त्याला जाब विचारण्यासाठी त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष इथं आलेले असताना कायदेशीर मार्गाने फक्त संघटनेचे 5 पदाधिकारी घेऊन त्यांनी निवेदन दिलं आणि प्रतिकात्मक स्वरूपाचं एक पत्त्याचं पाकिट टेबलवर ठेवलं. त्याचा मनात राग धरून संघटनेच्या प्रदेशाध्यक्षाने सांगितलं युवकच्या प्रदेशाध्यक्षाला, तुझ्या जिल्ह्यात आलोय आणि इथं काय संघटनेचे लोक येऊन मला निवेदन देतात, लोकांनी निवेदन द्यायचं नसतंय का? फक्त निवेदन दिलं म्हणून संघटनेच्या शेतकऱ्याच्या सुपुत्राला, ज्यांनी की 15-15 दिवस उपोषण केलेलं आहे, शेतकऱ्याचे दुबार पेरणीसाठी स्वतःच्या खिशाच्या पैशातून शेतकऱ्यांना हे बियाणे दिलेलं आहे. म्हणून आमच्या latur जिल्हा सरपंच संघटनेच्या वतीनं विजयकुमार घाडगे पाटलावरती भ्याड हल्ला झाला त्याच्या निषेधामध्ये हे आज बंद पुकारलेलं आहे. आम्ही सरपंच संघटनेच्या वतीनं जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तोपर्यंत Sunil takare त्यांना सांगितलेलं आहे, तुझ्या जिल्ह्यामध्ये इथं असं होतंय म्हणल्यामुळं या सूरज चव्हाणने केलेलं आहे. सूरज चव्हाणनं कुठली ग्रामपंचायत लढलेली नाही, जिल्हा परिषद लढलेली नाही, नगरपंचायत लढलेली नाही. विजयकुमार घाडगे पाटलाकडे 15 वर्ष झालं ग्रामपंचायत आहे, आमच्याकडे ग्रामपंचायत आहे. आम्ही शासकीय आणि अशासकीय, संवैधानिक आणि असंवैधानिक काय काम असतंय हे आम्हाला चांगलं माहित आहे. फक्त आम्ही निवेदन द्यायला गेलो तर आम्हाला मारहाण होते. सरकार मुस्कटदाबी करतंय आणि जनजन आंदोलन करतंय, ज्यांना निवेदन देते त्यांना निवेदन द्यायचंच नाही म्हणून पोलिसाच्या संरक्षणामध्ये पोलीस बांधव तिथं असताना हल्ला झाला. या हल्ल्याचा, भ्याड हल्ल्याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. कृषी मंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे अजित पवारांनी, प्रदेशाध्यक्ष Sunil takare राजीनामा दिला पाहिजे, सुनीलच्याला तर बडतर्फ केलं पाहिजे. तो काय इलेक्शन लढून प्रदेशाध्यक्ष झालेला नाही, बाई आणि बाटल्या पुरवून तिथपर्यंत गेलेला आहे. आमच्यासारखे कार्यकर्ते जमिनीवर काम करणारे. आमची दिशा हे आहे, जोपर्यंत त्याला बडतर्फ केलं जात नाही, त्याच्यावर 307चा गुन्हा होत नाही, प्रदेशाध्यक्ष Sunil takare यांचा राजीनामा होत नाही, कृषी मंत्र्याचा बडतर्फ होत नाही, तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार आहे. कांद्यापासून बांध्यापर्यंत जिल्हा सरपंच संघटनेच्या वतीनं आता आम्ही बंद पुकारणार आहोत.
Sunil takare तर म्हणाले माध्यमासमोर की माझ्या देशात काहीच राडा घालणार नाही.
Sunil takare आता तुम्ही माध्यमाचे प्रतिनिधी आहात, त्यांचे हावभाव कसे होते बघा. त्यांनी बोलून घेऊन सांगितलं की मी इथं latur जिल्ह्यामध्ये तुझ्या आलेले असताना चार दोन पोरं येऊन आपल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये निवेदन देतात, हे लाजरवाणे तुझ्यासाठी म्हणल्यामुळं त्यांना खुश करण्यासाठी शेतकऱ्याच्या पोरांना त्यांना मारलेला आहे, बॅड हल्लाय. पाच शेतकऱ्यांच्या पोराला मारणं हे म्हणावं आज त्याला किंवा कधी हे म्हणावं सांगून हे शेतकऱ्याचे पोरं, छावा संघटनेचे पोरं हिसाब घेतल्याशिवाय हे आंदोलन थंड होणार नाही. माधव गंभीरे, सरपंच अध्यक्ष.
वर बाटली आणि बाई प्रत्यक्ष वर गेला, त्यांना जिल्ह्यामध्ये कोणी काळं कुत्रं विचारत नाही. अशा सूरज चव्हाणचा जाहीर निषेध आणि त्याला भेटेल तिथं महाराष्ट्रात हे छावा कार्यकर्ते तुडवल्याशिवाय राहणार नाही.
मार्केटिंग करत आहे, रम्मी खेळत आहे, इकडे शेतकरी आत्महत्या करत आहे. त्याच अनुषंगाने विजय घाडगे पाटील शेतकरी कष्टकऱ्यासाठी लढणारा योद्धा या ठिकाणी तटकरे यांना निवेदन देण्यासाठी गेले होते, पण राष्ट्रवादी अजितदादा गटाच्या गुंडांनी त्यांना अमानुष्य मारहाण केली.